नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. भाताण ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अरुणा गणेश गाताडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. भाताण ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अरुणा गणेश गाताडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अध्यक्षस्थानी सरपंच तानाजी पाटील होते. ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत कमिटी यांच्यात ठरल्याप्रमाणे प्रत्येकाला उपसरपंच पदाची संधी मिळावी, त्याने काम करून त्याचं सोनं करावं. त्याचप्रमाणे उपसरपंच अरुण पाटील यांनी सरपंच सदस्य यांच्यासोबत राहून अनेक विकास कामं केली. त्यांचा कार्यकाल संपताच माजी उपसरपंच अरुण पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यामुळे उपसरपंच पद रिक्त होते. एकच अर्ज असल्याने अरुणा गणेश गाताडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे, पनवेल पंचायत समितीचे माजी उपसभापती वसंत काठावले, माजी नगरसेवक बबन मुकादम, सरपंच तानाजी पाटील, माजी उपसरपंच बाळाराम मुकादम, माजी उपसरपंच अरुण पाटील, सदस्य अस्मिता काठावले, सदस्य दीपक ठाकूर, सदस्य रसिका भोईर, सदस्या रजनी मुकादम, माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी ग्रामविकास अधिकारी आहिरे मॅडम, कल्याणी गायकर उपस्थित होते. निवडीनंतर फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशांच्या गजरात गुलालाचे उधळण करत यावेळी त्यांची मिरवणूक करण्यात आली आणि त्यावेळी त्यांना अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
भले इकडे तिकडे थोडे असतील, परंतु हे सगळे सहकारी आहेत. एकत्रितरित्या काही काळात आम्ही काम केलेलं आहे आणि आज अरुणाताई गाताडे तुमची उपसरपंचपदी निवड झाली आणि सरपंच आपले पाटील साहेब आणि या सगळ्यांनी एकत्रित डिसिजन तुम्ही घेतला. तुमचं देखील मनापासून कौतुक करतो आणि सदस्य तुम्ही देखील खूप चांगलं काम करताय आणि ज्यांचा नंबर असेल, मला वाटतं की बरोबर वेळेच्या आधी तुम्ही त्यांचा राजीनामा घेऊन ही पद्धत जी आहे, हा पायंडा मला वाटतं पूर्ण पनवेल उरण तालुक्यामध्ये पडला पाहिजे, हे माझं मत आहे. त्यामुळे आपापसात जे हेवेदावे असतात हे सगळे बाजूला राहतात आणि असं एकोप्याने काम आणि गावाच्या विकासाला गती मिळते. तर पुन्हा एकदा भाताण ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी गाताडे मॅडम ही निवड झाली. सरपंच तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. काठावले साहेब असतील, बबनजी असतील, आमचे सगळे नंदू शेठ आणि सगळे चंद्रकांत, सगळीच मंडळी आहे, ही ज्येष्ठ मंडळी, ही कुठेतरी विकासाच्या बाबतीत तुम्ही एकत्र आल्याचं चिन्ह पुन्हा मला दिसतंय आणि हे साईन पुढच्या दृष्टीने आम्हाला चांगलं असेल असं आम्ही समजतो. एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.